ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचा नवा टीझर समोर आलाय. दोन सिंहांचा हा नवा टीझर लक्षवेधी ठरलाय. टीझरवर लाखोंच्या संख्येनं लाईक्स आणि कमेंट्सचा पाऊस पडलाय. या टीझरवर महायुतीच्या नेत्यांनी टीकास्त्र डागलाय. टीझरमधील जखमी सिंह नेमका कोणता असा सवाल शिवसेनेनं विचारलाय. राष्ट्रवादीनं सुद्धा या टीझरवरून ठाकरेंची फिरकी घेण्याचा प्रयत्न केलाय. ठाकरे बंधूंचा लायन टीझर, टीझर मधून मराठी जनांना साद घालण्याचा प्रयत्न. टीझरवर महायुतीची आग पाखर.
शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या विजय मेळाव्याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला लागली आहे. मनसैनिक आणि शिवसैनिकांकडून ठिकठिकाणी बॅनरबाजी सुरू आहे. अशातच मनसैनिकांनी एक टीझर रिलीज केलाय. या टीझरमध्ये दोन सिंहांची कहाणी सांगण्यात आली आहे. हा टीझर सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. त्यावर कमेंट आणि लाईक्सचा पाऊस पडायला लागलाय. या टीझर मधून ठाकरेंनी विरोधकांना एक प्रकारे कडक संदेशच दिल्याचं सांगण्यात येत आहे.
आता फिरणार जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार.
दोन्हीही ठाकरे बंधूंनी ठरवलेलं आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसावरील जो अन्याय सुरू आहे त्या विरोधामध्ये लढण्यासाठी आपण एकत्र राहायला पाहिजे, नाहीतर या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाचे लचके तोडले जातील. ही माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची परखड भूमिका आहे आणि आम्ही सगळे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते त्या भूमिकेला बांधील आहोत.
महायुतीतही या टीझरचे पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. शिवसेनेच्या नेत्यांनी ठाकरेंच्या टीझरवर टीकास्त्र डागलं. टीझर रिलीज करून मतं मिळतात का असा टोला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी लगावला.
टीझरमुळं मतं वाढतात अशातला भाग नाही. शेवटी त्यांनी एखाद्या मुद्द्यावर एकत्र येण्यापेक्षा महायुतीमध्ये ज्यावेळी ते किंवा महाविकास आघाडीमध्ये एकत्र येतील त्यावेळी त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं अजून चर्चा करू. कारण त्यांची आघाडी होत असताना नुसतं मनसे त्यांच्यासोबत नाही आहे, त्यांच्याबरोबर काँग्रेस देखील आहे, ज्या काँग्रेसनं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कायमस्वरूपी हीन पातळीवर जाऊन अपमान केलेला आहे. आणि अशा महाविकास आघाडीच्या सगळ्या या प्रक्रियेमध्ये राजसाहेब येतील की नाही याच्याबाबत बोलणं त्यांच्या निर्णयानंतर ठरेल.
शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाटांना तर त्या टीझर बाबत मोठी उत्सुकता असल्याचं वाटलं. टीझर मधील जखमी सिंह नेमका कोण आहे असा खोचक सवाल त्यांनी विचारला.
त्याचा एक टीजर काहीतरी प्रदर्शित झालेला आहे. एका वाघाला कोणतरी घेरलंय आणि दुसरा वाघ काहीतरी त्याला सपोर्टला जातोय. मला हे आश्चर्य वाटतं की हा कमजोर वाघ कोण आहे, याचं आता संशोधन आम्ही करतोय.
विजय मेळाव्याच्या निमित्तानं दोन ठाकरे एकत्र येणार आहे. या मेळाव्याची जेवढी उत्सुकता शिवसैनिक आणि मनसैनिकांना आहे, तेवढंच या मेळाव्याकडे महायुतीचंही लक्ष आहे. लायन टीझर बाबत महायुतीतून आलेली प्रतिक्रिया पाहता आगामी संघर्षाचे संकेत मिळू लागले.
आला टरकाळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे.
ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.